मिरज तालुक्यातील कर्नाळ ते पद्माळे रोडवर असणाऱ्या शेत हद्दीच्या वादातून मारहाण झालेल्या एकाचा उपचारादरम्यान मृत्यू. मिरज तालुक्यातील कर्नाळ ते पद्माळे रोडवर असलेल्या शेतहद्दीच्या वादातून चुलत भावाने केलेल्या बेदम मारहाणी तसेच कोयत्याने वार केल्याने गंभीर जखमी केल्याची घटना मंगळवार दिनांक अठरा मार्च रोजी सायंकाळी चार वाजण्याच्या सुमारास घडली. या हल्ल्यात गंभीर जखमी झालेल्या सत्यजित विकास कांबळे, वयवर्ष बावीस, राहणार कर्नाळ याचा मध्यरात्रीच्या सुमारास उपचारादरम्यान मृत्यू झाला. या खून प्रकरणी पोलिसांनी तातडीने तपासाची चक्रे फिरवून पाच जणांना अटक केली. शुभम शैलेश कांबळे वयवर्ष चोवीस, सोमेश शैलेश कांबळे वयवर्ष एकोणीस, स्वराज उर्फ कुणाल बाळासाहेब कांबळे वयवर्ष एकवीस, सगळे राहणार कर्नाळ, हनुमंत दिगंबर गायकवाड वयवर्ष अठरा, राहणार समर्थ कॉलनी SANGLI अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. तर एका अल्पवयीन मुलाला ताब्यात घेतलंय. या प्रकरणी विकास कांबळे यांनी SANGLI ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. आणि याबाबत अधिक माहिती अशी की मयत सत्यजित कांबळे हा आपल्या कुटुंबियांसह मिरज तालुक्यातील कर्नाळ गावामध्ये राहत होता. मंगळवारी सायंकाळी चार वाजण्याच्या सुमारास सत्यजित हा पद्माळे रोडवर असणाऱ्या शेतामध्ये डाम लावण्याचं काम करत होता. त्यावेळी संशयित पाच जण त्या ठिकाणी आले. शेतामध्ये डाम लावण्याच्या कारणातून वाद घालत हातात असलेल्या कोयत्याने जीवे ठार मारण्याच्या उद्देशाने वार केले. त्यानंतर काठीने, दगडाने, लाथाबुक्क्याने बेदम मारहाण करून गंभीर जखमी केले. सत्यजित याचे वडील फिर्यादी विकास कांबळे हे भांडणे सोडवण्यासाठी गेले असता त्यांना दगडाने मारले आणि पसार झाले. घडलेल्या या घटनेनंतर जखमी झालेल्या सत्यजित याला उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले. दरम्यान सत्यजितवर उपचार सुरू असताना आज त्याचा गुरुवारी पहाटेच्या सुमारास मृत्यू झाला आणि या प्रकरणी विकास कांबळे यांनी SANGLI ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. घटनेचे गांभीर्य ओळखून शहर विभागाच्या उपअधीक्षका विमल एम यांनी घटनास्थळी भेट देऊन तपासाच्या सूचना दिल्या. ग्रामीण पोलीस ठाण्याचे निरीक्षक किरण चौगले यांच्या पथकाने हल्लेखोरांना जेरबंद करण्यासाठी शोध मोहीम सुरू केली. दरम्यान कर्नाळ ते बुधगाव जाणाऱ्या रस्त्यावरील रेल्वे पुलानजीक लपून बसलेल्या संशयित शुभम कांबळे आणि सोमेश कांबळे यांना जेरबंद केले. बसस्थानक परिसरातून संशयित कुणाल कांबळे, हनुमंत गायकवाड यांना अटक करण्यात आली. Bureau report, S B N Marathi, Miraj.